भाऊ, आपली काय प्रतिक्रिया आहे?
जनतेच्या आशीर्वादावर आणि जनतेच्या संबंधावर या सेवेसाठी आम्ही काँग्रेस पक्षाकडून उमेदवार ठरलेलो आहे. सर्वांच्याकडून मला अपेक्षा आहे, फार मोठ्या मताधिक्याने मला निवडून आणतील अशी मला अपेक्षा आहे.
आपल्या सोबत आहेत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काशीनाथ भाऊ बोंद्रे आपल्या सोबत आहेत. आपण नामांकन अर्ज साहेबांकडे दाखल केलेला आहे. काय भावना आहेत आणि काय सांगणार चिखलीकरांना?
चिखलीकरांच्या सेवेसाठी माझी ही सेवा कायम मी देण्याचा प्रयत्न करेल. तसेच चिखलीमध्ये जे भय वातावरण आहे त्या वातावरणाचा मी सर्व जनतेला त्या वातावरणातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. चिखली नगरपालिकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये मला जी समस्या जाणवते ती समस्या चिखलीमध्ये जागोजागी कचऱ्याचे ढेर झालेले आहेत आणि आता जी पाईपलाईन नवीन तयार होणार आहे त्या पाईपलाईनमध्येही जो प्रचंड भ्रष्टाचाराचा हा आज मला मुद्दा म्हणजे दिसतोय, तो मी या पद्धतीने तो मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन.
आपण जनतेच्या समोर कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात विकासात्मक समस्यांचे, त्या संदर्भामध्ये काय सांगता येईल?
विकासामध्ये मी सर्व शहरातील रस्ते, नाल्या, विद्युत आणि शिक्षण यावर सर्व भर देईल. त्याच्यानंतरही अजून म्हणजे जे रोजगाराच्या समस्या आहे त्या मिटवण्याचा मी जागोजागी प्रयत्न करेन.
तरुणांसाठी काय करणार?
तरुणांसाठी जिमची व्यवस्था, अभ्यासिका, जागोजागी खेळाचे मैदान मी करण्याचा पूर्ण प्रयत्न राहील.
जे गोरगरीब बांधव आहेत
आणि जे माझे गोरगरीब आहे त्या बांधवांसाठी काही योजना येत असतील त्या मी आणण्याचा 100% या ठिकाणी प्रयत्न राहील. घरकुल हे माझ्या कारकिर्दीमध्ये मागच्या काळामध्ये प्रियाताईच्या कारकिर्दीमध्ये सर्वात जास्त घरकुल आणि कामगारांसाठी ज्या योजना होत्या त्या कायम मी यापुढे राबवणार आहे.